हॅलो नमस्कार, मी नंदिनी, स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन ब्लॉगमध्ये. कसे आहात सगळे? तर घटस्थापनेच्या आदल्या दिवशी बैलपोळ्याची तयारी चालू होती आंबेगावमध्ये, तर मी छोटासा व्हिडिओ घेतला तिथे आणि घट तिथून ते बघून झाल्यानंतर मी निघाले घटस्थापनेचं म्हणजे सगळं साहित्य घ्यायला. आणि याच्या पुढचा बैलपोळ्याच्या नंतरचा जो व्हिडिओ आहे मी पुढे टाकलेला, तर तो आहे घटस्थापनेचा. I hope तुम्हाला नक्कीच आवडेल. चला तर मग. गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बघा आज आहे घटस्थापना आणि आज पहिला म्हणजे पहिली माळ आहे. तर आता घट घालण्याची तयारी चालू आहे. खूप लवकर उठले मी, लवकर लवकर आंघोळ करून कामं आवरून घेतली, घर सगळं साफ करून घेतलं. आणि आता म्हटलं आपण कसं आहे, दाराला आंब्याच्या पानाचं तोरण लावतो ना, तर म्हटलं आता हे तोरण आधी करून घेते, दारांना लावून घेते आणि मग आपल्याला घट घालायला, पूजा करायला मग आपल्याला म्हणजे व्यवस्थित निवांत असा वेळ देता येईल. कारण दाराला आधी सजवलं ना की सण असल्यासारखं वाटतं आणि छान पण वाटतं. त्यामुळं म्हटलं आंब्याच्या पानाचं आधी तोरण करून घेते. आईनी बघा आंब्याची पानं आणून दिलेत. मी कितीही तिला कुठल्याही गोष्टी नको माझं मी आणते करते म्हटलं ना, नाही ऐकणार, ती आणून देणारच प्रत्येक गोष्ट. मग तिने आंब्याची पानं आणून दिलेत. आणि कुठून बघा, इथं काही शेती वगैरे नाहीये पुण्यामध्ये कुणाची, पण तिने कुठून काय माहितीये बघा, जर फळं आपल्याला आण आणणं नाही झाले किंवा जर वेळेवर नाही भेटले, भरपूर तसे विकायला असतात, पण जरा जर मला जायला वेळ नाही भेटला तर ती काय केले बघा, डाळिंबाच्या पानांचं एक फाटा आणलाय. परत हे बघा लिंबू, त्याला फळ सुद्धा आहे आणि पानं सुद्धा आहेत, ते आणलंय. आणि बघा सीताफळ ते सुद्धा आणलंय. आणि असे दोन तीन प्रकारचे तिला जे भेटतील ते तिने आणले. परत तिकडे आत्याने फळं पण आणले, बाकीचे सगळं घटाचं सामान आणलंय, तरी सुद्धा तिने एवढं आणून दिलंय. असो चला मी आता पटपट तोरण करून घेते. तुमच्या सुद्धा घरी आहेत का घट? ॲक्च्युली मी आधी घट घालत नव्हते, म्हणजे लग्न झाल्यावर मला वाटतं एक काही काही वर्ष मी घातले घट, पण त्याच्यानंतर मी घट घालायचं बंद केले होते काही कारणामुळे. मग आता यावर्षीपासून परत आम्ही घालतोय, म्हणजे आत्या घालते माझी. तर मग मी म्हटलं चला मी पण करू लागते. अरे मी सुई कशाला ओढते. पहिल्यांदा ही पानं आहेत ना, मी हे बघा हे असं करून घेणार आहे, हे असं करून घेणार आहे. याच्यामध्ये फक्त आपल्याला दोरा ओवायचा आहे.
चला, हे असं मी तोरण करून घेतलंय बघा. आता मी दाराला लावून घेते. चल बघा, असं मी मस्त तोरण लावून घेतलंय दाराला. आणि बघा, हा हॉलमधला आमचा विठ्ठल रुक्मिणीचा फोटो खूप जास्त आवडतो मला.
तर माझी मम्मी इथं मस्त रांगोळी काढते. सकाळ सकाळ.
येऊ का?
तर पप्पा पण आलेत कामावरून.
बसले की छान.
बघा, छान व्यवस्थित पद्धतीने घटस्थापना झालेली आहे. आमच्याकडे हे अशा पद्धतीने करतात आणि इतर पण वेगळ्या पद्धती असू शकतात. तर बघा, सुंदर अशा पद्धतीने छान घटस्थापना झालेली आहे. आणि घटस्थापना म्हणजेच बघा शक्तीचे एक प्रकारे पूजन केल्यासारखे आहे.
आणि नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये दुर्गेच्या नऊ रूपाची पूजा केली जाते आणि आपण वेगवेगळ्या ठिकाणी दर्शनाला जातो तर तिथे देवीची वेगवेगळी रूपं धारण केलेली दिसतात. आणि बघा आता नवरात्रीमध्ये आहे ना बरेच जण नऊ दिवस चप्पल पण घालत नाहीत. असे काही कंपल्शन नाही आहे की घालूच नाही आहे पण आणि आता घरामध्ये ना गादी उशी हे सुद्धा नऊ दिवस वापरत नाहीत. तर असो चला मी सुद्धा जेव्हा देवीच्या दर्शनाला जाईन तेव्हा तुम्हाला पण नक्कीच दाखवेन. आणि माझी देवपूजासुद्धा कशी वाटते ते नक्कीच सांगा. अशी सणावाराला ना भरपूर अशी फुलं घालून मला देवपूजा करायला खूप जास्त आवडतं. तर कशी वाटली पूजा? आणि जेव्हा आज घटस्थापना केली जाते त्या दिवशी खाऊचे पानं जे असतात ते ठेवून देवपूजा केली जाते आणि आता नऊ दिवस पूजा करत नाहीत आणि दसऱ्याच्या दिवशीच आता पूजा केली जाते.
संकटी पावावे निर्वाणी रक्षावे तुझवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, साई शंभरे करू न बोलवे काही, साई वाद करता परलोक प्रवाही, ते तू भक्ता लागी ते डोळ्यात पाणी रूप तुझे, जय आनंदे तुझे भावे ओवाळे मने नामा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यज्ञं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं हरे. श्रीकृष्ण माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
आई गावचा उदे उदे, सदानंदीचा उदे उदे.
उदे उदे सदानंदीचा उदे उदे, माता की जय.
बोल भवानी माता की जय, अंबा भवानी माता की जय, तुळजा भवानी माता की जय. मारडीच्या चांगलं, मारडीच्या चांगलं, कृपा भवानी माता की जय.
चला तर नैवेद्य वगैरे दाखवून झालाय आणि आम्ही नैवेद्यासाठी उपवासाची भाकरी, भेंडीची भाजी आणि कोशिंबीर या गोष्टी बनवल्या होत्या. नैवेद्य दाखवून झाल्यानंतर मी पुढं काही व्हिडिओ घेतलाच नाही कारण मला माझं जायचं होतं ड्युटीवर. मग आम्ही सगळ्यांनी फराळ केला आणि चला तर मग आता आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा, कारण मी आता निघणार आहे माझ्या कामावरती जायला. आणि म्हणजे पूजा वगैरे छान व्यवस्थित झाली, छान प्रसन्न वाटतंय घरामध्ये खूप जास्त. आणि छोटूसाच केलेला आहे हा व्हिडिओ, तर तुम्हाला कसा वाटला हे नक्कीच सांगा. आणि सगळ्यांनी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला तर भेटूया पुढच्या अजून एखाद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.